Geo Marathi, ते धडक ते धडक.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यात अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी पुन्हा मोठ्या हालचाली घडल्या आहेत. प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेनेकडून समीर कदम यांनी आपली उमेदवारी माघारी घेतली आहे. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक 11 मध्ये शिवसेनेकडून अमर शितोळे यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 11 मध्ये भाजपाचे अजित गायकवाड विरुद्ध शिवसेनेचे अमर शितोळे अशी लढत फायनल झाली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 11च्या या लढतीत संपूर्ण विटेकरांचे लक्ष लागून राहिलंय. गव्हर्नमेंट HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी 21 नोव्हेंबर रोजी अर्ज माघारी घेण्याची शेवटची मुदत असल्यामुळे राजकीय पटलावर पुन्हा एकदा मोठ्या हालचाली घडल्या. त्यानुसार प्रभाग क्रमांक 11 मध्ये मोठ्या घडामोडी घडल्या असून शिवसेनेचे उमेदवार समीर कदम यांची उमेदवारी माघारी घेण्यात आली असून त्यांच्याऐवजी आमदार सुहास बाबर यांनी अमर शितोळे यांची उमेदवारी निश्चित केली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 11 मध्ये भाजपची उमेदवारी अजित अशोकराव गायकवाड आणि प्रगती भरत कांबळे यांच्या विरुद्ध शिवसेनेकडून अमर शितोळे आणि अक्षता अजित साबळे अशी लढत फायनल झाली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 11 मधील अजित गायकवाड विरुद्ध अमर शितोळे या लढतीत संपूर्ण विटेकरांचं लक्ष लागून राहणार आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.